जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या सीटेट परीक्षेमध्ये महत्त्वाचे जे काही I am P प्रश्न असेल तर ते I am P प्रश्न सध्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये एस एस टी जो काही घटक असेल, एस एस टी बरोबर, म्हणजे जे काही सामाजिक शास्त्र असेल तर सामाजिक शास्त्रासंदर्भात महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न सध्या बघा बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर ह्याच्यामध्ये सर्वात जास्त प्राचीन जे काही इतिहास असतो तर प्राचीन इतिहासावरती सध्या बघा प्रश्न सर्वात जास्त विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे I am P प्रश्न आहे तर ते I am P प्रश्न सध्या बघा बघणार आहोत. तर आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर प्रश्न क्रमांक पहिला बघा, मौर्य साम्राज्य की स्थापना किसने की थी? बरोबर, म्हणजे मौर्य जे साम्राज्य आहे तर त्याची स्थापना सध्या बघा कोणी केली होती? तर इथं चंद्रगुप्त मौर्य, अशोक, बिंदुसार आणि सम्राट समुद्रगुप्त असे ऑप्शन देण्यात आले आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? जे काही चंद्रगुप्त मौर्य असेल, बरोबर, चंद्रगुप्त मौर्यने सध्या मौर्य साम्राज्याची स्थापना केली होती. तर ह्याच्यामध्ये जे काही मौर्य जे आहे आडनाव असेल, बरोबर, तर ह्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं जे काही ट्रिक असेल तर मौर्य म-, मौर्य म्हणजे चंद्रगुप्त मौर्य असं तुम्ही आठवण इथं ठेवू शकता. त्यानंतर बघा, अ, सम्राट जो काही अशोक असेल तर अशोकांसंदर्भात ह्यांनी बौद्ध धर्म सध्या बघा स्वीकारला होता, बरोबर. त्यानंतर जे काही कलिंग युद्ध असेल तर ते कलिंग युद्ध अशोकांसंदर्भात आहे, बरोबर. त्यानंतर बौद्ध धर्माचा इथे त्यांनी प्रचार देखील केला होता, हे देखील लक्षात असू द्या. म्हणजे असे जे पॉईंट आहे तर ते तुम्ही लक्षात असू द्या. आता हा बिंदुसार जो आहे तर हा बिंदुसार बघा, हे जे च-, चंद्रगुप्त मौर्य आहे तर ह्यांचा मुलगा होता, मुलगा होता, तर हे लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला जोड्या लावा वगैरे प्रश्न असेल ते प्रश्न सध्या बघा विचारले जातात जोड्या लावा संदर्भात, तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर हा सम्राट जो समुद्रगुप्त आहे तर हा कोण होता? तर जे मौर्य साम्राज्य आहे त्या पद्धतीने बघा गुप्त साम्राज्य होतं, बरोबर, गुप्त साम्राज्य होतं, तर गुप्त साम्राज्याचा हा शासक होता, तर हे लक्षात असू द्या. गुप्त साम्राज्य जे आहे तर ह्याचा शासक कोण होता? तर बघा हा जो सम्राट समुद्रगुप्त आहे तर हा होता. तर असे प्रश्न तुम्हाला सध्या बघा वारंवार विचारले जातात. आपला प्रश्न होता मौर्य साम्राज्य की स्थापना किसने की है, तर चंद्रगुप्त मौर्य ह्याने केली होती, म्हणून प्रश्न, अ, ह्याचं उत्तर असणार आहे एक नंबरचं. पुढचा प्रश्न आपण बघूया, बुद्ध संदर्भात आहे बघा, बुद्ध का धम्मचक्र पवंतन सुत्त किस स्थान पर किया गया था, बरोबर. तर इथं ऑप्शन आहे बोधगया, सारनाथ, लुंबिनी आणि कुशीनगर. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर सारनाथ. सारनाथ जे आहे ऑप्शन क्रमांक बघा दोन नंबरचं, तर ह्या ठिकाणी सध्या बघा झालं होतं. तर हे लक्षात असू द्या, जे काही गौतम बुद्धांसंदर्भात प्रश्न असेल तर ते सध्या विचारले जातात. मग त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही त्यांचे, अ, वेगवेगळे जे स्थळ असेल तर त्या स्थळांसंदर्भात देखील सध्या प्रश्न विचारला जातो. तर इथे आता हे लुंबिनी जे आहे तर हे लुंबिनी ठिकाणी बुद्धांचं बघा जन्मस्थळ म्हणून सध्या आपण ह्यांना ओळखत असतो, बरोबर. हे जे स्थळ आहे तर हे जन्मस्थळ सध्या आहे, बरोबर, बुद्धांचं.
कुशीनगर जे आहे तर कुशीनगरला आपण मृत्यूस्थळ जे आहे मृत्यूस्थळ म्हणून सध्या बघा ओळखत असतो. तर हे लक्षात असू द्या, कुशीनगर मृत्यूस्थळ, लुंबिनी असेल तर ते जन्मस्थळ, हे बुद्धांसंदर्भात आहे, बरोबर, गौतम बुद्धांसंदर्भात. तर हे लक्षात असू द्या, म्हणजे तुम्हाला प्रश्न जर विचारला तर तुम्ही टॅकल करू शकता. आणि बोधगया जे आहे, बोधगया ह्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालं होतं त्यांना प्रथम, जे काय ज्ञान प्राप्त असेल, बरोबर, तर ते सध्या बघा इथं झालं होतं. म्हणून हे चारही ऑप्शन लक्षात असू द्या. तर आपला जो प्रश्न होता संपूर्ण जे काही इथं बघा दोन नंबरचं उत्तर जे असणार आहे तर ते ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत के बघा भारत के पहले मुस्लिम सम्राट का नाम क्या था. आता इथे मुस्लिम जे काही शासक असेल तर त्या संदर्भात इथे नाव विचारण्यात आलं आहे. जो सम्राट होता एक नंबरचा तर तो सध्या बघा कोण होता, बबल, मोहम्मद गोरी, त्यानंतर कुतुबुद्दीन ऐबक आणि अल्लाउद्दीन खिलजी, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर कुतुबुद्दीन जो ऐबक होता, बरोबर, तीन नंबरचा ऑप्शन, तर हा सध्या बघा मुस्लिम सम्राट म्हणून ह्या ठिकाणी एक नंबरचा सम्राट आपण ह्याला ओळखत असतो. म्हणजे भारताचा प्रथम मुस्लिम सम्राट कुतुबुद्दीन ऐबक होता. तर हे लक्षात असू द्या. बबल म्हणजे काय, हा बाबरचं नाव आहे, जे काही बाबर असेल शासक तर त्याचं नाव आहे, हे लक्षात असू द्या. तर असे प्रश्न तुम्हाला बघा विचारले जातात. तर आपला ह्या प्रश्नाचं उत्तर काय होतं तर तीन नंबरचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. सम्राट अशोक ने किस युद्ध के बाद बौद्ध धर्म अपनाया था, बरोबर, म्हणजे बौद्ध धर्म जो काही स्वीकार असेल तर तो स्वीकार बघा कोणत्या युद्धानंतर सध्या केलं होतं अशोक सम्राटांनी, काशी युद्ध, कर्नल युद्ध, कलिंग युद्ध, पानिपत युद्ध. तर ह्याचं उत्तर असणार आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन, कलिंग युद्ध. कलिंग युद्ध जे आहे तर ते सध्या बघा सुरू होतं. त्या कलिंग युद्धाचा समाप्त्यानंतर त्याने बौद्ध धर्म सध्या स्वीकारला होता. तर हे लक्षात असू द्या, सम्राट अशोका संदर्भात त्याने बौद्ध धर्माचा प्रचार देखील सध्या बघा नंतर सुरुवात केली होती, बरोबर. म्हणजे बौद्ध धर्माचा प्रचार त्यांनी संपूर्ण जे काही खेडेपाडे असेल गावागावात जाऊन सध्या त्यांनी केलेला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. गुप्त काल के किस सम्राट को भारत का सोने का युग कहा जाता है, बरोबर, म्हणजे गुप्त कालखंडातील कोणत्या सम्राटाला भारत का सोने का युग कहा जाता है? चंद्रगुप्त प्रथम, समुद्रगुप्त, त्यानंतर विक्रमादित्य, चंद्रगुप्त द्वितीय. तर असे इथं बघा ऑप्शन देण्यात आले. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बघा चार नंबर, चंद्रगुप्त द्वितीय. म्हणजे या ठिकाणी द्वितीय जो आहे चंद्रगुप्त द्वितीय, तर हा जो शासक आहे तर हा शासक बघा गुप्त कालखंडाचा महत्त्वाचा सम्राट होता, बरोबर. आणि ह्याला भारत का सोने का युग म्हणून सध्या बघा गुप्त कालखंड जे आहे तर ह्याला सध्या ओळखलं जातं, हे लक्षात असू द्या. आणि ह्या कालखंडाचा जो महत्त्वाचा सम्राट होता तर तो चंद्रगुप्त द्वितीय होता, बरोबर, दोन नंबरचा होता, हे लक्षात असू द्या. इथं बघा प्रथम देखील होतं, परंतु प्रथम जो आहे तर हा प्रथम जो आहे तर हा गुप्त साम्राज्याचा संस्थापक होता, बरोबर, हा संस्थापक होता, हे लक्षात असू द्या, संस्थापक.
बरोबर, संस्थापक हा होता कशाचा, तर जे काही गुप्त साम्राज्य असेल तर ह्याचा सध्या संस्थापक होता चंद्रगुप्त प्रथम, बरोबर. आणि दुसरा जो आहे चंद्रगुप्त द्वितीय, तर हा जो आहे हा गुप्त कालखंडाचा बघा हा देखील सम्राट होता नंतरचा, आणि त्याचा कालखंडाला भारत का सोने का युग सध्या सांगितलं जातं किंवा ओळखलं जातं. तर हा एम पी प्रश्न आहे, मागे देखील विचारण्यात आलेला आहे, लक्षात असू द्या, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया, किसे गांधी का आत्मविश्वास कहा जाता है. आता इथं गांधी का आत्मविश्वास बघा, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, लाला लजपत राय. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे स्वतः बघा महात्मा गांधींनाच ह्या ठिकाणी म्हणतात, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया, भारत में पहला फांसी का आदेश देने वाला ब्रिटिश गव्हर्नर कौन था? बरोबर, म्हणजे भारतात बघा पहिलं जे काही फाशीचं आदेश देणारा ब्रिटिश गव्हर्नर कोण होता, ज्याने सध्या बघा फाशी असेल तर त्या फाशीचा आदेश सध्या बघा त्याने दिला होता. तर Lord Dalhousie, Lord Curzon, George बघा पंचम आणि क्लाइव्ह. तर ह्या संदर्भात महत्त्वाचा हा प्रश्न होता. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे, लॉर्ड डलहौसी जो होता, बरोबर, एक नंबरचं ऑप्शन लॉर्ड डलहौसीने सध्या बघा पहिला जो काही आदेश असेल फर्स्ट फाशी देण्यासंदर्भात, तर तो आदेश सध्या ह्यांनी भारतामध्ये देण्यात आला होता लॉर्ड डलहौसी. तर हे लक्षात असू द्या, बरोबर. राज जो काही पंचम जॉर्ज होता, हा पंचम जॉर्ज, तर हा बघा भारतातील अंतिम ब्रिटिश सम्राट होता. अंतिम भारतातील ब्रिटिश सम्राट ह्याला आपण ओळखत असतो, अंतिम ब्रिटिश, बरोबर, ब्रिटिश सम्राट हे विचारलं जातं, तर हे लक्षात असू द्या. पण जो काही जॉर्ज पंचम आहे तर तो सध्या अंतिम ह्या ठिकाणी ब्रिटिश सम्राट होता, हे देखील लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला महत्त्वाचं जे काही प्रश्न विचारले गेले तर ते तुम्हाला लक्षात येईल उत्तर. तर ह्या ठिकाणी बघा प्रश्नाचं उत्तर एक नंबरचं होतं लॉर्ड डलहौसी. पुढचा प्रश्न आपण बघूया, स्वतंत्र जे काही प्रथम स्वतंत्र संग्राम अठराशे सत्तावन्न की सुरुवात किस स्थान से हुई थी? म्हणजे इथे जो काही अठराशे सत्तावन्नचा उठाव होता, बरोबर, तर तो उठाव सध्या बघा कुठून सुरुवात झाली होती अशा पद्धतीने प्रश्न इथे विचारण्यात आला आहे. तर दिल्ली असेल, मेरठ, कानपूर आणि झाशी. तर ह्याचं प्रश्नाचं उत्तर काय होतं, तर जो काही मेरठ आहे, बरोबर, तर मेरठपासून सध्या बघा प्रथम स्वतंत्र संग्राम जो आहे अठराशे सत्तावन्नचा, तर त्याचं सध्या सुरुवात झाली होती. तर हे ठिकाण आपल्यासाठी बघा महत्त्वाचं असणार आहे, तर हे लक्षात असू द्या, बरोबर. त्यानंतर जे काही स्थळ होते कानपूर देखील बघा महत्त्वाचं अठराशे सत्तावन्नमधलं स्थळ महत्त्वाचं होतं. त्यानंतर झाशी जे आहे तर राणी लक्ष्मीबाई असेल तर त्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या ठिकाणी संघर्ष झाला होता, हे लक्षात असू द्या. परंतु जो काही स्वतंत्र संग्राम अठराशे सत्तावन्नचा पहिला ह्या ठिकाणी बघा सुरुवात जी होती उठावाची, तर ती मेरठमधून सध्या झाली होती, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया, सिंधु घाटी सभ्यता के समय प्रमुख नगर कोणसा था? हा प्रश्न वारंवार सध्या बघा विचारण्यात येतो. प्रमुख शहर सिंधू घाटी सभ्यता संदर्भात म्हणजे सिंधू संस्कृती संदर्भात जे काही प्रमुख स्थळ आहे तर ते बघा वारंवार सध्या विचारलं जातं. तर मोहेंजोदडो, पटना, काशी आणि पाटलीपुत्र. तर ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, बरोबर, मोहेंजोदडो. तर हे शहर जे आहे तर हे सध्या बघा प्रमुख सध्या नगर सध्या मानलं जातं सिंधू संस्कृती संदर्भात. तर हे लक्षात असू द्या, बरोबर. पटना जे आहे, पटना संदर्भात जर आपण इथं विचार केला पटना, तर हे पटना जे आहे तर हे मगधचं प्रमुख नगर होतं, बरोबर. म्हणजे मगध, मगधचं प्रमुख नगर म्हणून मगधचे प्रमुख नगर, प्रमुख नगर पटना होतं. तर हे लक्षात असू द्या, बरोबर. काशी जे आहे तर हे धार्मिक स्थळ आहे, बरोबर. जे आपण काशी आहे तर हे धार्मिक स्थळ म्हणून सध्या बघा ओळखलं जातं, हे देखील लक्षात असू द्या. आणि पाटलीपुत्र जे आहे तर हे मौर्य साम्राज्याची राजधानी होती. म्हणजे जे काही मौर्य साम्राज्य होतं, बरोबर, मौर्य साम्राज्याची राजधानी पाटलीपुत्र होती, हे देखील लक्षात असू द्या, राजधानी. तर अशा पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आपलं जे प्रश्न होतं तो प्रमुख जे काही नगर मोहेंजोदडो ह्या संदर्भात उत्तर होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस का प्रथम अध्यक्ष कोण था? बरोबर, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा प्रथम अध्यक्ष कोण होता? लाला लजपतराय, गोपालकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी, त्यानंतर वॉम जॉन बायकन. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? दादाभाई नौरोजी, बरोबर. दादाभाई नौरोजी जे आहे तर हे भारतीय काँग्रेसचे, राष्ट्रीय काँग्रेसचे प्रथम अध्यक्ष होते. तर हे लक्षात असू द्या, बरोबर. लाला लजपतराय स्वतंत्र सेनानी होते, बरोबर. लाला लजपतराय हे बघा स्वतंत्र सेनानी होते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर गोपाळकृष्ण गोखले संदर्भात देखील बघा हे देखील स्वतंत्र सेनानी होते, हे देखील लक्षात असू द्या, बरोबर. आणि हे जे नाव आहे वॉम जे काही बायकन, तर हे ब्रिटिशांचे अधिकारी होते, बरोबर, ब्रिटिश संदर्भात अधिकारी होते. तर हे आपला जो प्रश्न होता पहिले अध्यक्ष जे होते तर ते दादाभाई नौरोजी. पुढचा प्रश्न आहे, गांधीजी का प्रसिद्ध आंदोलन नमक सत्याग्रह कहाँ हुआ था? बरोबर, जे काही नमक सत्याग्रह असेल, मिठाचा सत्याग्रह, तर तो कुठे झाला होता? साबरमती, दांडी, चंपा चंपारण्य आणि अहमदाबाद. महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर दांडी. आपल्या सर्वांना माहिती आहे, दांडी या ठिकाणी नमक सत्याग्रह सध्या बघा झाला होता महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली, बरोबर. साबरमती जे आहे तर ते साबरमतीला गांधीजींचं बघा आश्रम आहे, हे लक्षात असू द्या, गांधीजींचं तिथं आश्रम आहे, बरोबर. त्यानंतर चंपारण्य असेल तर इथं चंपारण्य सत्याग्रह सध्या बघा झाला होता, चंपारण्य सत्याग्रह, तर हे ठिकाणावर चंपारण्य सत्याग्रह सध्या बघा झाला होता, तर हे लक्षात असू द्या, बरोबर.
तर असे हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर आपला दांडी ठिकाणी सध्या बघा नमक सत्याग्रह सध्या झालं होतं. पुढचा प्रश्न आहे, राणी दुर्गावती किस राज्य की राणी थी? आता इथं दुर्गावती राणी संदर्भात प्रश्न आहे, कोणत्या राज्याची राणी होती? दिल्ली, राजपुताना, गोंडवाना आणि मगध असे इथं उत्तर प्रश्नांचे जे काही ऑप्शन असेल तर ते देण्यात आले. तर गोंडवाना जे आहे, बरोबर, ऑप्शन क्रमांक तीन गोंडवानाची राणी दुर्गावती सध्या बघा त्या ठिकाणी राणी होती. तर हे महत्त्वाचे जे काही कार्यकाल असेल तिचा तर तो लक्षात ठेवा, बरोबर. तर हे महत्त्वाचं राजपुताना जे आहे तर हे राजपुतांचं त्या कालखंडामधील महत्त्वाचं क्षेत्र होतं राजपुत राजपुतांचं, हे देखील लक्षात असू द्या. दिल्ली जे असेल तर हे मुघल साम्राज्याची राजधानी होती, बरोबर. मुघल साम्राज्यांची जी काही राजधानी सध्या बघा दिल्ली होती, तर हे लक्षात असू द्या. राजधानी राजधानी ही दिल्ली होती, तर हे लक्षात असू द्या, बरोबर. तर असे प्रश्न सध्या तुम्हाला विचारले जातात. आणि मगध जे आहे तर हे प्राचीन सध्या बघा एक प्रकारे राज्य होतं, मगध राज्य होतं. तर आपला प्रश्न होता राणी दुर्गावती किस राज्य की राणी थी, तर गोंडवानाची ती राणी होती, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, भारत में पहली महिला स्वतंत्र सेनानी कौन मानी जाती है? बरोबर. सरो सरोजिनी नायडू, राणी लक्ष्मीबाई, विजयलक्ष्मी पंडित, कस्तुरबा गांधी. तर ह्याचं उत्तर असणार आहे राणी लक्ष्मीबाई, बरोबर. राणी लक्ष्मीबाई जी आहे तर ही भारत में पहिली महिला स्वतंत्र सेनानी सध्या बघा मानली जाते, तर हे लक्षात असू द्या, बरोबर. तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर पुढचा प्रश्न आपण बघूया, भारत में संविधान कब लागू हुआ? भारतामध्ये संविधान कधी लागू झालं? तर बघा सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला संविधान सध्या बघा लागू झालं होतं, तर हे लक्षात असू द्या, बरोबर. आणि पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला संविधानाची बघा प्राप्ती झाली होती, बरोबर. इथं प्राप्ती झाली होती, हे लक्षात असू द्या. या ठिकाणी लागू झालं, बरोबर. म्हणजे ह्या तारखेसंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया, सम्राट विक्रमादित्य का दरबारी विद्वान कोण था? सम्राट जे काही विक्रमादित्य होते तर त्यांच्या दरबारामधला जो काही विद्वान असेल तर तो कोण होता? बाणभट्ट, कालिदास, आर्यभट्ट, वराह मिहिर. तर हे महत्त्वाचे इथं ऑप्शन देण्यात आले. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? कालिदास. कालिदास जे आहे तर हे सम्राट जे काही विक्रमादित्य आहे तर त्याच्या दरबारामधला महत्त्वाचा जो काही विद्वान असेल तर तो सध्या कालिदास होता, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर सध्या ऑप्शन क्रमांक दोन हे असणार आहे, बरोबर. त्यानंतर बाणभट्ट हा सम्राट हर्ष हर्षवर्धन जे होते म्हणजे सम्राट हर्षवर्धनमध्ये सध्या बघा ह्याच्यामध्ये तो दरबारी होता, हे लक्षात ठेवा. हर्षवर्धनच्या कालखंडामध्ये बाणभट्ट बाणभट्ट जो आहे तर तो सध्या दरबारी होता हर्षवर्धन, बरोबर, हर्षवर्धन सम्राटांच्या कालखंडामध्ये. त्यानंतर आर्यभट्टाला आपला आपल्याला माहिती आहे, आर्यभट्ट जे आहे तर ते गणितज्ञ होते, बरोबर, गणितज्ञ सध्या होते. तर हे लक्षात असू द्या, गणितज्ञ. आणि हा वराह मिहीर जो आहे तर हा प्रसिद्ध ज्योतिष होता, बरोबर, ज्योतिष आणि कवी होता, हे लक्षात असू द्या, कवी आणि ज्योतिष होता. तर असे हे प्रश्न सध्या तुम्हाला विचारले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. गांधीजी ने नमक सत्याग्रह का नेतृत्व किस वर्ष किया था? नमक सत्याग्रह जे आहे तर ते सध्या बघा एकोणावीसशे तीसमध्ये सध्या झालं होतं, बरोबर. तर हे लक्षात असू द्या, म्हणजे एकोणावीसशे तीसमध्ये जो काही नमक सत्याग्रह असेल तर तो सध्या बघा झालेला आहे, बरोबर. त्यानंतर एकोणावीसशे एकोणावीसमध्ये काय झालं होतं तर जालियनवाला बाग जे हत्याकांड असेल तर ते सध्या बघा झालं होतं. जालियनवाला बाग, जालियनवाला बाग हत्याकांड हे लक्षात असू द्या एकोणावीसशे एकोणावीसला, बरोबर. एकोणावीसशे बेचाळीसला काय झालं होतं, भारत छोडो आंदोलनाची सुरुवात, हे देखील लक्षात असू द्या. भारत छोडो, भारत छोडो आंदोलनाची सुरुवात, आंदोलनाची सुरुवात, बरोबर. तर हे जे काही सणावाडे असेल तर ते लक्षात असू द्या, जेणेकरून महत्त्वाचं तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारला तरी तुम्ही ते टॅकल करू शकतात. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस आपलं स्वतंत्र भारत स्वतंत्राची या ठिकाणी जे काही वर्ष असेल तर ते सध्या आहे. तर असे हे सध्या लक्षात असू द्या. नमक सत्याग्रह एकोणावीसशे तीसला झाला, बरोबर. त्यानंतर जालियनवाला जो काही हत्याकांड असेल जालियनवाला बाग तो एकोणावीसशे एकोणावीस आणि एकोणीसशे बेचाळीसला भारत छोडो आंदोलनाची सुरुवात, एकोणावीसशे सत्तेचाळीस स्वतंत्र संदर्भात जे काही तारीख असेल तर ती सध्या होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत का स्वतंत्र संग्राम, भारत का स्वतंत्र संग्राम के दौरान हिंदुस्तान रिपब्लिकन एसोसिएशन का गठन किसने किया था? बरोबर, चंद्रशेखर आझाद, त्यानंतर आहे भगतसिंग, लाला हरदयाल, सुभाषचंद्र बोस. तर ह्याचं उत्तर असणार आहे लाला हरदयाल जे होते तर त्याने सध्या महत्त्वाचं हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन आहे तर त्याचं सध्या बघा गठन केलं होतं. तर हा प्रमुख जो काही प्रश्न आहे तर सध्या बघा होता वारंवार विचारण्यात आलेला, हा I am P मागे देखील सध्या बघा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, हा पी वाय क्यू आहे, हे लक्षात ठेवा. तर असे प्रश्न देखील तुम्हाला बघा विचारले जातात, बरोबर. तर असे प्रश्न देखील तुमचे डोळ्याखालून सध्या तुमचे गेले पाहिजे. तर हा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न होता, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. नरेंद्र मोदी की सरकार ने किस वर्ष स्वच्छ भारत अभियाना की सुरुवात की? बरोबर, म्हणजे स्वच्छ भारत अभियान आहे तर त्याचं वर्ष इथं विचारलं आहे, कधी सुरुवात झाली. तर जे वेगवेगळ्या योजना असेल तर त्या योजनासंदर्भात देखील प्रश्न विचारले जातात, तर ते लक्षात असू द्या. दोन हजार दहा, दोन हजार चौदा, पंधरा आणि सतरा. तर ह्याचं उत्तर असणार आहे दोन हजार चौदा, बरोबर. दोन हजार चौदामध्ये स्वच्छ भारत अभियानाची सध्या बघा सुरुवात झाली होती. तर हे महत्त्वाचं लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, राजा बघा श्वेत कमल को किस धर्म के प्रचार के रूप में जाना जाता है? महत्वाचा होता राजा, तर ह्याला किस धर्म के प्रचार के रूप में जाना जाता है? जैन धर्म, बौद्ध धर्म, हिंदू धर्म, सिख धर्म, बरोबर. तर ह्याचं उत्तर असणार आहे बौद्ध धर्म. तर ह्या बौद्ध धर्माचा प्रचारासंदर्भात बघा महत्त्वाचा जो काही राजा श्वेतकमल असेल तर त्याला ओळखलं जातं, हे लक्षात असू द्या, बरोबर. तर हा महत्त्वाचा प्रश्न सध्या बघा होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, इसी काल में, बरोबर, इसी काल में अलाउद्दीन खिलजी ने दिल्ली सल्तनत की स्थापना की थी, वह किस किस सुल्तान से संबंधित है? बरोबर, किसकी सल सुल्तानत से संबंधित है, अशा पद्धतीने प्रश्न आहे. मुघल, गुलाम, तुगलक आणि लोधी. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? गुलाम. गुलाम जे काही सुलतानत होती तर त्याच्याशी संबंधित सध्या बघा महत्त्वाचं जे काही अल्लाउद्दीन खिलजी संदर्भात हे महत्त्वाचं जे काही प्रश्न आहे तर त्याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे. तर हे असे प्रश्न सध्या तुम्हाला विचारले जातात, तर हे लक्षात असू द्या, बरोबर. तुगलक जे आहे, तुगलक जे आहे तर हे दिल्ली सल्तनतचा एक बघा वंशज होता, बरोबर. म्हणजे ह्या दिल्ली जी सल्तनत आहे तर त्यांचे वंशज आहे तुगलक, हे लक्षात असू द्या, बरोबर. आणि लोधी जे आहे, लोधी लोधी हे दिल्ली सल्तनतचा जो काही अंतिम वंशज आहे, हा अंतिम अंतिम वंशज आहे, हे देखील लक्षात असू द्या. वंशज कशाचा, तर दिल्ली सल्तनतचा, बरोबर. दिल्ली सल्तनत अंतिम अंतिम जो काही या ठिकाणी बघा वंशज असेल तर तो हा लोधी होता, तर हे लक्षात असू द्या. तर असे आपण जे जवळपास बघा वीस प्रश्न सध्या इथं बघितले आहे महत्त्वाचे प्रश्न. तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मागे देखील सध्या बघा आपण प्रश्न सध्या घे घेतले होते, तर ते प्रश्नाचे व्हिडिओ पी वाय क्यू असेल, महत्त्वाचे प्लेलिस्ट असेल तर ती देखील तुम्ही बघू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सध्या बघा लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे प्रश्न सध्या असे विचारले जातात, तर अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. तर ह्याच्यामधून तुम्हाला नक्की बघा दोन ते तीन मार्काचा फायदा होईल. तर हे प्रश्न वारंवार सध्या बघा रिपीट होतात, म्हणून हे प्रश्न सध्या लक्षात असू द्या, जेणेकरून तुम्हाला जे काय संभाव्य प्रश्न असेल तर ते संभाव्य प्रश्न सोडवत चला, बरोबर. तर सध्या हा महत्त्वाचा बघा माहिती होती. माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारची महत्त्वाची जे काही माहिती असेल ती वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. मागे देखील बघा पी वाय क्यू सध्या बघा वन लाईनर असेल किंवा मग महत्त्वाचं विश्लेषण असेल त्या संदर्भात प्रश्न अपलोड करण्यात आलेले आहे, व्हिडिओ अपलोड आहे, ते देखील तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न सध्या महत्त्वाचे कसे विचारले जातात. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भेटू आपण नेक्स्ट एखाद्या महत्त्वाच्या बघा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.